दोडका ही चांगली भाजी आहे, यामुळे ब्लड शुगर कंट्रोल होत असते, तर हाडांना देखील मजबूतीही प्राप्त होत असते. त्यामुळे आज आपण या दोडक्याची ठेचा म्हणजेच आपल्याला ही एक प्रकारची भाजी आहे, तर ती कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी मी ते एक दोडका घेतलेला आहे व त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपण वरच्या शिरे अशा प्रकारे काढून घेणार आहोत. या शिरांचे सुद्धा ठेचा बनवला जात असतो, तोही चांगला लागतो. पण आज आपण इथे शिरा बनवणार, शिऱ्यापासून काही ठेचा बनवणार नाही, तर डायरेक्ट आपल्याला दोडक्याचाच ठेचा बनवायचा आहे, त्याची एक भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी सुरुवातीला वरच्या साली आपल्याला अशा रीतीने काढून घ्यायच्या आहेत. अगदी कमी वेळेत आपल्याला अशा प्रकारे साली या निघत असतात. एक एका तुकड्याची साल मी काढून घेतलेली आहे, आता दुसऱ्या तुकड्याची देखील साल मी पूर्णपणे काढून घेणार आहे. दोडक्याची साल आपण व्यवस्थित काढून घेतलेली आहे. आता जे आपण साल काढून घेतलेला दोडका आहे त्याचे आपल्याला अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत. आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, त्यासाठी पटकन बारीक व्हावेत या हेतूने आपल्याला अशा प्रकारे बारीक याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सर्व दोडका हा कट करून घेतलेला आहे. त्याला आता आपण आपण एका बाजूला ठेवून देऊ. त्याचबरोबर आपल्याला आता कांदा घ्यायचा आहे. तर मी इथे मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ह्या कांदा देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये आपण जेवढा कांदा घालू तेवढी या भाजीला चांगली चव येत असते, त्यामुळे आपण अशा रीतीने बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही एकाच्या ठिकाणी दोन तीन जरी कांदे घातले तरी ही भाजी चविष्ट अशी बनत असते. त्यामुळे आपण इथे मोठा कांदा घेतलेला आहे, जास्त बारीक घेतलेला नाही. आता हे आपण बारीक चिरून हे देखील आपण आता बाजूला ठेवून देऊ. मिरचीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त वापरू शकता. मी इथे तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, लांबसर अशा घेतलेल्या आहेत. या ज्या जास्त तिखट नसतात त्या मिरच्यांचा मी इथे वापर केलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर हिरवीगार जी मिरची मिळते डार्क हिरव्या कलरची, ती देखील तुम्ही घेऊ शकता. अशा रीतीने मिरची चिरून आपल्याला या मिक्सर जारमध्ये घालवण्याची आहे. त्याचबरोबर आपण जो दोडका चिरून घेतलेला आहे तो देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. त्याचबरोबर कोथिंबीर देखील आपण यामध्ये आता घालणार आहोत. कोथिंबीरमुळे या ठेच्याला चांगली चव येत असते, त्यामुळे मी ते कोथिंबीरचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर लसणाच्या काही पाकळ्या देखील आपण इथे घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला इथे ॲड करायच्या आहेत. त्याचबरोबर थोडे जिरे, अर्धा चमचा जिरेचा आपण इथे वापर केलेला आहे. हे मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे थोडे जाडसर असेल तरी काही हरकत नाही. त्याचबरोबर शेंगदाण्याचे कूट देखील बारीक करून आपण अशा प्रकारे घेतलेले आहे. पॅन गरम करायचे आहे. पॅन चांगले गरम झाल्यानंतर यामध्ये तेल घालायचे आहे. तेलही चांगले गरम होईपर्यंत वाट पाहायची आहे व त्यानंतर आपण फोडणी द्यायला सुरुवात करणार आहोत.
तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी फुगायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. मोहरी तडतडायच्या आधी थोडे जिरे देखील आपण इथे घालणार आहोत. अर्धा चमचे जिरे इथे आपण वापरलेले आहे. दोन्ही गोष्टी चांगल्या आपल्याला तडतडायला सुरुवात झाली की थोडं थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. साधारण एक मिनिटपर्यंत याला चांगले दोन्हींना पण तडतडू द्यायचे आहे. जिरे मोहरीच्या फोडणीचा सुगंध खूप सुंदर येत असतो, त्यामुळे चांगले तडतडल्यानंतर परत आपण यामध्ये कांदा आपण घातलेला आहे. कांदा घातल्यानंतर कांदा हा जिरे मोहरीबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत, कांदा मऊसर असा शिजेपर्यंत आपण याला अशाच रीतीने भाजून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, कांदा आता अजून देखील कलर चेंज झालेला नाही. आताच कलर चेंज होईल तोपर्यंत आपण आपल्याला असेच दोन ते तीन मिनिट भाजून घेणार आहोत. कांदा थोडा भाजून झाल्यानंतर आपण यामध्ये हळद घातलेली आहे. इथे अर्धा चमचा हळदीचा वापर केलेला आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा कांदा त्याबरोबरच हळदीबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिट आपण पुन्हा अशा प्रकारे कांदा भाजून घेणार आहोत. चांगला कांदा भाजून झाल्यानंतर यामध्ये थोडे मीठ घालायचे आहे, त्यामुळे कांदा हा चांगला मऊसर शिजत असतो. व मीठ घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करून चांगल्या प्रकारे आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडी हिंग देखील आपण वापरणार आहोत. हिंग जी पूड मिळते ती मी ती घेतलेली, अगदी थोडी घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत. यामुळे या भाजीला विशिष्ट अशी चव प्राप्त होत असते. हिंग घातल्यानंतर पुन्हा आपण अशाच प्रकारे एक मिनिट साधारण भाजून घेणार आहोत. थोडे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे दोडक्याचे, ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. अशा रीतीने सर्व मिश्रण आपण यामध्ये ॲड केलेले आहे. ॲड केल्यानंतर कांदा या सर्व भाजीबरोबर चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये सुरुवातीला पाणी असते, पण हे आपल्याला थोड्या वेळाने पाणी हे आटेपर्यंत ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आपण मिक्सरमध्ये वाटून घेतल्यामुळे दोडका शिजायला वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेत दोडका हा शिजत असतो. त्यामुळे आपल्याला अशा रीतीने सुरुवातीला थोडे भाजून घ्यायचे आहे. दोन ते तीन मिनिट भाजल्यानंतर यावर आता आपण झाकण ठेवून वाफलण्यासाठी दोन मिनिटासाठी ठेवून देणार आहोत. अधूनमधून पाहायचे आहे व हलवून घ्यायचे आहे. तुम्ही ते पाहू शकता, यातील पाणी संपूर्णपणे कमी झालेले आहे. पुन्हा जर थोडे मॉइश्चर राहिले आहे असे जर वाटत असेल तर पुन्हा झाकण न झाकता देखील तुम्ही अशा रीतीने परतून घेऊ शकता. दोन ते तीन मिनिटासाठी आपली ही भाजी परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण शेंगदाणे भाजून नंतर जे बारीक करून घेतलेले कूट आहे ते यामध्ये ॲड करायचे आहे.
या शेंगदाण्याच्या कुटामुळे या भाजीला चांगली चव येते. आपण ओबडधोबडच हे शेंगदाण्याचे कूट करून घेतलेले आहे, जेणेकरून यामुळे याला चांगली चवही मिळत असते. व त्यानंतर आपल्याला अशा रीतीने मिक्स करायचे आहे व मिक्स झाल्यानंतर पुन्हा दोन मिनिटांपर्यंत अशाच रीतीने आपण भाजून घेणार आहोत. ही सर्व भाजी एकसारखी व्हायला हवी, त्यामुळे आपण चांगल्या रीतीने याला चांगले मिक्स करून घेत भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे कूट चांगले मिक्स झालेले आहे भाजीबरोबर. तर आता याला आपण मध्यभागी घेऊन यावर झाकण ठेवून वाफलून घेणार आहोत. एकसारखी चव येण्यासाठी आपण याला झाकून ठेवणार आहोत. अशा रीतीने आपण दोन ते तीन मिनिटांसाठी हे वाफलून घ्यायचे आहे. बारीक गॅसवरच आपण अशा प्रकारे वाफलून घेणार आहोत. येथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. यातील मॉइश्चर देखील खूप कमी झालेले आहे. आपल्याला व्यवस्थित ही भाजी दिसत आहे, तव्याला जास्त चिटकतही नाही. अशाच रीतीने आपल्याला ह्याचे टेक्स्चर हवे आहे. आता आपण भाजी सर्व करून घेऊ. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबही करा व सर्वात आधी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. SAAHOZ RECIPES SPECIAL दोडक्याची भाजी किंवा त्याला तुम्ही ठेचा देखील म्हणू शकता. एकदा ट्राय करून नक्की पहा व आपले अभिप्राय सजेशन बॉक्समध्ये कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कळवत राहा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. अगदी कमी तेलाचा वापर करून आपण ही भाजी बनवलेली आहे. दिसायला देखील अप्रतिम आहे व चवीला देखील अप्रतिम आहे. ही भाजी आपण फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर देखील खाऊ शकतो. यामध्ये आपण मॉइश्चरायझर संपूर्णपणे नाहीसे केलेले आहे, त्यामुळे ही भाजी जशी आहे तशी राहत असते. अधूनमधून गरम करून ठेवले तरी देखील चालते. अशाच प्रकारच्या झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी SAAHOZ RECIPES SPECIAL चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.